कुठलाही सरकारी कर्मचारी जेव्हा निवृत्त होतो म्हणजे सेवेतून रिटायर होतो, त्यानंतर कर्मचाऱ्याला pension म्हणजे सेवानिवृत्ती वेतन हे मिळत असते. कर्मचारी निवृत्त झाल्यानंतर मिळणारी pension हाच त्या कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नाचा प्रमुख स्रोत असतो व या pension चा फायदा कुटुंबाला देखील होत असतो. परंतु बऱ्याचदा काही बाबतीत मात्र या निवृत्ती वेतनाबाबत बरेच वाद कुटुंबामध्ये होताना आपल्याला दिसून येतात व प्रामुख्याने असे वाद हे एखाद्या कर्मचाऱ्याच्या मुलीचा निवृत्ती वेतनातील वाटा या संदर्भात देखील आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये आता मिळणारी pension म्हणजेच निवृत्ती वेतनाबाबत महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने सात जानेवारी दोन हजार पंचवीसला एक शासन निर्णय जाहीर केला असून शासकीय कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनधारकाच्या मृत्यूनंतर अविवाहित, घटस्फोटित किंवा विधवा मुलीला व मानसिक दुर्बल असलेल्या किंवा अपंग किंवा विकलांग असलेल्या अपत्यास कुटुंब निवृत्ती वेतन प्रदान करण्याबाबत मार्गदर्शक सूचना अशा नावाने हा शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून यासंबंधी असलेल्या नियमात सुधारणा केल्या होत्या व त्यानंतर अशाच प्रकारच्या सुधारणा राज्य शासनाने देखील केल्या व या शासन निर्णयाच्या माध्यमातून त्या आज जाहीर केल्या. नंबर एक, अविवाहित, घटस्फोटित किंवा विधवा मुलीच्या बाबतीत जर बघितले तर मुलीला वय वर्ष चोवीस पूर्ण झाल्यानंतर तिला तिच्या पूर्ण हयातभर म्हणजे आयुष्यभर तिचा पुनर्विवाह होईल तोपर्यंत किंवा तिने स्वतः कमवायला सुरू केल्यानंतर यापैकी जे पहिले घडेल तोपर्यंत कुटुंब निवृत्तीवेतन हे मिळणार आहे. नंबर दोन, कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वेळी इतर पात्र कुटुंब निवृत्तीवेतनधारक वारस पण त्याच्यासोबत अविवाहित, घटस्फोटित किंवा विधवा मुलीच्या नावाचा समावेश करण्यात येणार आहे. विधवा मुलीच्या बाबतीत बघितले तर तिच्या पतीचा मृत्यू आणि घटस्फोटित मुलीच्या बाबतीत कायदेशीर घटस्फोट हा शासकीय कर्मचारी किंवा निवृत्ती वेतनधारकाच्या किंवा जोडीदाराच्या हयातीत झालेला असणे आवश्यक आहे. तसेच काही कारणांमुळे जर घटस्फोट प्रकरण प्रलंबित असेल तर घटस्फोट आदेश दिनांकपासून निवृत्ती वेतन दिले जाईल. शासकीय कर्मचाऱ्यांचे दोन किंवा त्यापेक्षा अधिक अपत्य असतील तर त्यापैकी शेवटचे अज्ञान अपत्य एकवीस किंवा चोवीस वर्ष वयाचे होईल तोपर्यंत कुटुंब निवृत्तीवेतन प्रथमतः अज्ञान अपत्यांना दिले जाईल आणि त्यानंतर कुटुंब निवृत्तीवेतन मानसिक दुर्बलता असलेल्या किंवा अपंग किंवा विकलांगता आणि अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुलगी अशा दोन्ही अपत्य असल्यास मानसिक दुर्बल किंवा अपंग अपत्यास प्रथम कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर करण्यात येईल. मृत झालेल्या कर्मचारी किंवा निवृत्तीवेतनधारक यांच्या पश्चात चोवीस वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या एकापेक्षा अधिक अविवाहित, घटस्फोटित किंवा विधवा मुली असतील तर त्यांच्या जन्मक्रमांकानुसार कुटुंब निवृत्तीवेतन हे देण्यात येईल. मृत कर्मचारी किंवा निवृत्तीवेतनधारक हयात असताना अविवाहित, विधवा किंवा घटस्फोटित मुलगी पालकांवर अवलंबून असणे आवश्यक आहे. त्याकरिता तसेच स्वयंघोषणापत्र नोटरी करून सादर करावे लागणार आहे. विधवा तसेच अविवाहित किंवा घटस्फोटित मुलींचे पुनर्विवाह केला वा स्वतः अर्थार्जन सुरू केल्यास त्याने तसे निवृत्तीवेतन घेत असलेल्या कोषागार कार्यालयाला कळवणे मात्र गरजेचे आहे. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.